लोकसभा निवडणूक 2024मध्ये आरपीआय सेक्युलर प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी सनोबर हॉल वंजारपट्टी नाका येथे पत्रकार परिषद घेऊन आपली व आपल्या पक्षाची लोकसभा निवडणुकीत भूमिका काय कशी असेल याबद्दल स्पष्टीकरण देत लोकसभा निवडणुकीत आपला व आपल्या पक्षाचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा या उमेदवाराला जाहीर पाठिंबा असेल असे सर्व पक्षांच्या पदाधिकारी यांच्यासमवेत जाहीर केले.
महिला असतील, महिला सुरक्षिततेचा प्रश्न असेल, या सर्व बाबतीमध्ये भाजपा सरकार पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. इंडिया गठबंधनने जो जाहीरनामा या ठिकाणी जारी केलेला आहे तो जाहीरनामा पाहता मला वाटते सर्वसमावेशक आहे, सर्व जाती धर्मियांना घेऊन जाणार आहे. सामाजिक न्यायाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतीय जनगणना असेल, जातीनिहाय जनगणना असेल, गरिबीची जनगणना असेल, हे सर्व जे मुद्दे आहेत हे मला वाटते देशाच्या हिताचे आहेत. भाजपानं ज्या पद्धतीनं 10 वर्षामध्ये आपला राज्यकारभार केलेला आहे, हा राज्यकारभार एक प्रकारे हुकुमशाह पद्धतीनं केलेला आहे. सर्व स्वायत्त संस्था, मग इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, ED असेल, यांचा अत्यंत गैरवापर केलेला आहे. संविधानाची जी मूल्य आहेत ती संपवण्याचं काम देखील भाजपा शासनानं केलेलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत एक भयावह अशी परिस्थिती आहे. अशा काळामध्ये सर्वसामान्य सगळ्या जाती धर्मातल्या सर्वांना असं वाटतंय की भाजपाचं शासन नको आहे आणि याच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व स्तरावरून विरोध होतो आहे. Republican Party of India secular आणि जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानतात, फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना मानतात, अशा सर्व पक्ष संघटनांनी भारतीय स्तरावर, देशाच्या स्तरावर असा संकल्प केलेला आहे की भाजपाला कुठल्याही पद्धतीनं हरवणं आणि याच्यासाठी सर्व परीनं प्रयत्न करणं, त्याचाच भाग म्हणून इंडिया आघाडीला आंबेडकरवादी अनेक संघटनांनी, त्याचबरोबर Republican Party of India secular या पक्षानं आधीच पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की या ठिकाणी 3 कॅन्डिडेट लढत आहेत, भाजपाचे कपिलजी पाटील असतील, निलेशजी सांबरे असतील अपक्ष म्हणून, आणि दुसरीकडे सुरेश म्हात्रे म्हणजे ज्यांना आपण बाळ्यामामा म्हणून ओळखतो, हे राष्ट्रवादीमधून उभे राहत आहेत. आम्हाला असं वाटलं होतं की सांबरे साहेब हे काँग्रेसचं तिकीट घेतील, परंतु त्याला इंडिया आघाडीनं तिकीट न देता ते बाळ्यामामा यांना दिलेलं आहे. आजपर्यंत सांबरे साहेबांनी कुठलाही राजकीय स्टँड स्पष्ट केलेला नाही की ती आघाडीबरोबर जाणार आहेत की भाजपा महायुतीबरोबर जाणार आहेत. त्यामुळं वोटर्समध्ये संभ्रमावस्था आहे. आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे, भारताचं संविधान वाचलं पाहिजे आणि भारताची लोकशाही वाचली पाहिजे. या मुद्द्यावर आंबेडकरीवादी विचारांचं, विशेष करून बौद्धांचं आणि दलित समाजाचं, त्याचबरोबर धार्मिक अल्पसंख्याक समाजाचं कुठल्याही पद्धतीनं मतांचं विभाजन होऊ नये. ती मतं विभाजित झाली तर त्याचा फायदा भाजपा पक्षाला होतो, हे आतापर्यंत 10 वर्षाच्या काळात सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून यापुढे या मतांचं विभाजन होऊ नये, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये गठबंधनचं सरकार आलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रातील सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांना पूर्णतः समर्थन देण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. भिवंडी कॉन्स्टिट्युशन्सीमधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो म्हणजे टोरेंट कंपनी. ही टोरेंट कंपनीला हरवण्यासाठी, तिला इथून पळवण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. भाजपानं या बाबतीमध्ये कुठलीही भूमिका घेतलेली नाही.